झूठों के बाजार में सच का आईना, अल जजीरा.
7 जणांचा मृत्यू झाला.
खूपच दुर्दैवी घटना आहे. रात्री झोपल्यानंतर सकाळी पूर्ण फॅमिली असा जाळून त्यांचा मृत्यू होणं म्हणजे आपण कोणाला विश्वासही बसणार नाही. मी हॉस्पिटलला जाऊन आलो आणि दोन लहान लहान मुले आहेत त्याच्यामध्ये मृतापैकी महिला आहे, पुरुष आहे, असा कुल 7 लोक मेलेले आहे. माझ्याकडे जे तक्रार लोकांनी केलेली आहे ते फायर ब्रिगेडच्या संदर्भात केलेली आहे. आता पोलीसचे अधिकारी इथे आलेले आहे. आम्ही त्याचीही चौकशी लावणार आहे की किती वाजता फायर ब्रिगेडला कॉल करण्यात आला होता, किती वाजता ते आले होते. आणि लोकांचं असं म्हणणं होतं की त्यांच्याकडे टॉर्च नाही होती, त्यांच्याकडे जे सिस्टम्स होते ते सिस्टम्स ऑपरेट बरोबर करत नाही होते. पाण्याच्या टँकरच्या बाबतीतही त्यांनी सांगितलेले आहे की कॅन्टोन्मेंटची पाण्याची टँकर आणण्यात आली होती, ते मग फायर ब्रिगेडमध्ये टाकण्यात आलेले आहे, हे लोकांनी म्हटलेले आहे. मी म्युन्सिपल कमिशनरला आणि पोलिसांनाही हे सांगणार आहे की काही चुकत असेल फायर ब्रिगेडकडून ज्याच्यामुळे जीव वाचवता आले नाही, तर त्याच्या बाबतीतही आम्ही चौकशी लावायला सांगणार आहे आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
क्यों? क्या होता उससे?